कोणती व्हेरायटी दादा?
व्हरायटी नाही आपल्या नाही सांग.
270 गेला फक्त. 270 रुपये कॅरेट गिलके. चला काय बरं आहे. 333 रुपये कॅरेट, 333 अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलकी 333 रुपये कॅरेट. हा माल गेलेला आहे 375 रुपये कॅरेट, 375 गिलकी 375 रुपये कॅरेट. 270 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची 270, 270 रुपये कॅरेट शिमला.
270.
285 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 285, 285 रुपये कॅरेट शिमला मिरची. 330 रुपये कॅरेट अशा प्रकारचा जाड माल पाहू शकता मित्रांनो. 330 रुपये कॅरेट, 330 रुपये कॅरेट. 388 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे 388 रुपये कॅरेट, 388, 388 गेले, चांगलं गेलं. मेघना का हो दादा? किती कॅरेट आणले होते आज? 11. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? दिंडोरीचे आहात का? धन्यवाद. मिक्स हा ना, मेघना अर्जुन मिक्स आहे का हो? 480. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? गाव गाव हिंगणवेडे, हिंगणवेड्याचे आहात. 480 रुपये कॅरेट. 495 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. 495, 495 रुपये कॅरेट. 495 रुपये कॅरेट, एक नंबर माल. हे 495, 446 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 446, 446 रुपये कॅरेट,
आपल्या शेतून नाही घ्यायचे. तुम्हाला मारलं तर तुम्हाला वाईट वाटेल ना.
446 रुपये कॅरेट वांगे.
एवढे मोठे अधिकारी.
480 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 480, 480 रुपये कॅरेट, 480 रुपये कॅरेट.
60 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे 60, 60 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल झालेला आहे, 60 रुपये कॅरेट. 175 रुपये कॅरेट, 175, 175 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. लांबडे वांगे 175, 175 रुपये कॅरेट, 175. 160 रुपये कॅरेट बारटोक वांगे. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 160, 160 रुपये कॅरेट, 160. 170 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. बारटोक वांगे 170, 170 रुपये कॅरेट बारटोक वांगे, 170. 250 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 250 रुपये कॅरेट, 250 रुपये कॅरेट बारटोक वांगे. 415 रुपये, ही 415 गेली. 415 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. चायना काकडी 415, 415 रुपये कॅरेट, 415. आज किती कॅरेट आणले होते?
54.
चायना काकडी काय भाव गेली आज?
चायना काकडी.
455.
455.
बरं, 455,
काय भाव गेले? केशरी जाय आज, केशरी जाय. 455.
55, 55.
अरे
हे 360 गेलं ना दादा? 360 रुपये कॅरेट. रुशन का?
गाड्या खाली झाल्या.
रुशन आहे का हे? का आर्यन? आर्यन का रुशन?
आर्यन आहे वाटतं.
आर्यन वाटतं. 360 ना?
रुशन आहे.
रुशन व्हेरायटी आहे ना? कन्फ्युजन झालं मी. 360. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
बहादुरी.
चांदवड. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
550 पर्यंत होता. 550, 575 पर्यंत.
कमी झाला थोडं, डाऊन झालं मार्केट.
हो, थोडा डाऊन झाला.
450 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. प्रगती व्हेरायटी 450 रुपये कॅरेट, 450 रुपये कॅरेट प्रगती व्हेरायटी. 500 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. प्रगती व्हेरायटी कारले 500 रुपये कॅरेट.
दादा, कोणती व्हेरायटी?
निर्मल.
निर्मल, 700 रुपये कॅरेट. हे 700 गेलं ना? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आज?
चांगले चांगले माल गेले 900 रुपयापर्यंत. हे 700 रुपये गेले.
900 आणि 900च्या वरती नाही का?
नाही, 900 टन.
धन्यवाद. 700 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. निर्मल व्हेरायटी, 14 किलो वजन. पराठा आहे का हो दादा?
नाही नाही भाऊ.
मग
800 पर्यंत ऑनलाईन आहे बरं का.
कोणती व्हेरायटी आहे दादा?
नामदार.
चांगलं गेलं का?
हो, मस्त.
825 रुपये कॅरेट, नामधारी व्हेरायटी मित्रांनो. आणि ते 875 गेला तुमचं?
हो, 875.
825 रुपये, 530 रुपये कॅरेट अशा प्रकारचा.
शेवट तोडा.
शेवटचा तोडा आहे तरी चांगला भाव गेला ना? 530 रुपये कॅरेट. एवढा भाव कधी चांगल्या काकडीला नसते, आहे का नाही? 530 रुपये कॅरेट, जुना माल मित्रांनो. शाईन काकडी अशा प्रकारचा, 20 किलो वजन. 711, 711 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. काकडी मग हा असं 711 रुपये कॅरेट गेला. 711 रुपये कॅरेट. 911, चांगलं गेलं. 911 रुपये. हे तुमचं आहे का? तुमचं आहे? कोणती व्हेरायटी?
आम्ही त्याचा शायनी आहे.
हा,
शायनी.
911 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 911. ही 943. हा किती नवा माल आहे?
हा दुसरा तोडा.
दुसरा तोडा, शाईन काकडी, 943. आणि जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत पोहोचले आज? 1000 प्लस नाही का माल पाहून? धन्यवाद. एक 943 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शाईन काकडी, 20 किलो भरती. 233 रुपये कॅरेट, 233, 233 रुपये कॅरेट, 233 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा
हा.
271 गेला ना? कोणती व्हेरायटी भाऊ?
निर्मल.
आज हे 7 कॅरेट आणले ना?
हो, 7.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
दिंडोरी.
दिंडोरीमध्ये गाव?
पाडे.
पाडे. धन्यवाद. 200.
थंडीमुळे माल कमी, बाकी नाही काही.
थंडीमुळं माल कमी आहे. 271 रुपये कॅरेट, निर्मल 48 व्हेरायटी मित्रांनो. हे 400 रुपये किलो. कोणती व्हेरायटी भाऊ? निर्मल.
काय झाला?
निर्मल आहे का व्हेरायटी? 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. निर्मल 48 व्हेरायटी. तुमचं गाव कोणतं दादा?
बायगाव, बायगाव.
कुठं आलं आहे?
उपेटच्या तिकडं आलं.
पेठमध्ये. धन्यवाद. 400 रुपये कॅरेट.
दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत गेला आज? दुधीचा कुठपर्यंत ऐकला भाव?
450.
धन्यवाद. 418 रुपये कॅरेट. हे का 11च कॅरेट आणले का? हे 418 गेले. निर्मल 48 व्हरायटी 418 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 418 रुपये कॅरेट. 100 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा बारीक माल जातोय मित्रांनो, पीठ 100 रुपये कॅरेट. आणि हा 130 का? 130.
तो सांगेल शेतकऱ्यांची हाल येते.
ओ दादा, काय भाव विकली हो आज? बोवणी झाली का नाही?
मग बोनी झाली ना.
काय भाव दिला मग दादा शेवटी?
माल आज 80 रुपये दिलाय.
80 रुपये. एक नंबर माल. सेंट आहे का वीर आहे का दिव्या?
एक नंबर माल. नाही नाही,
दिव्या. 80 रुपये कॅरेट कोबी. भारी आहे एकदम माल, जबरदस्त.
माल भारी आहे पण रेट नाही ना शेठ.
हा,
माल भारी आहे पण रेट नाही आहे. लोक पडून मागत या.
रेट पाहिजे.
500 रुपये रोज गाव हो, रोज सांगा किती?
हा, 50-60 रुपये जाळीनी पैसे घेत्या.
700 रुपये रोज झालाय.
12 कंद आहे. आम्हाला काय 2-3 रुपये कंद पडतोय.
100 रुपये रोज आम्हाला एक जाळीचा वाहण्यासाठी,
हा,
बरोबर.
वावरातून बाहेर काढण्यासाठी 200 रुपये घेऊन राहिले.
100 रुपये सांगितलं.
आणि माल बघा प्युअर कसा आहे. आणि 2000ची बॅग या मालाला बनवण्यासाठी लागते. आणि औषध केवढेच आहे हो?
अहो, फवारण्या तर एक एक फवारणी 2-2, 3-3 हजार रुपयाची
काहीतरी मिली मिली ते 2-2 हजाराची मिली,
किती
लागती.
काहीतरी मिली, ते औषध इतके महाग.
किती किती रुपये कॅरेट जायला पाहिजेत?
हे कॅरेट आम्हाला 300 रुपये जायला पाहिजे.
एक कॅरेट कम से कम 300 रुपये जायला पाहिजे सरासरी.
300 रुपये. माल माल एकदम भारी आहे दादा.
300 रुपये कॅरेट जायलाच पाहिजे. तर आज हे 300 रुपये जाऊ नाही राहिले,
आणि ऐका भाऊ,
हां, <laughs> बोला ना.
हे ना आमच्याकून जे व्यापारी लोक आहे ते आमच्याकून 5-6 किंवा 3 रुपये कांदाने घेत्या आणि बाहेर 10-15 रुपये कांदाने विकते.
ते लुटू राहिले. नाही नाही, जास्त
जास्त.
20 रुपये कंद ते किलो विकते.
किलो
आपण जाळी कॅरेटो देतोय. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे भरपूर हाल आहे.
हाल झाले.
हा, तर याचे नियोजन काहीतरी केलं पाहिजे.
त्यांनी वाटप करावा, आमची विनंती आहे की त्यांनी वाटप केली पाहिजे शेतकऱ्यांना, पैसा वाटप केला.
ठीक आहे, चला धन्यवाद दादा.
कस काय मागायचं
बघू काहीतरी करू. देईल दादा 600 रुपये कॅरेट.
जरा
नाही होणार भाऊ, 600 रुपये कॅरेट भेंडी.
अहो लो जरा.
हा काय भाव दिला? 100. कोणती व्हेरायटी भाऊ? व्हेरायटी कोणती? आर्यमान व्हेरायटी 100 रुपये कॅरेट. भाव एवढा कमी भाव यार. 150 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. टोमॅटो 150 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल. हा 250 ना हो? 250 का? 250 का किती? 200. 200 रुपये कॅरेट. हा 300. 300 रुपये कॅरेट. 300.
300 आणि हा 400 नाही का? किती मोठी साईज, 400 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल मित्रांनो, 20 किलो वजन, 95 रुपये वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो, 95 95 रुपये वजन.
फोटोग्राफर आहे.
घ्या भाऊ, 95 रुपये. धवल का दादा?
ढवल ढवल.
120 रुपये वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकता, धवल व्हेरायटी, 120. 170 रुपये वजन. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अरे बाप, 170. हीच गाडी ना दादा? एकदम भारी. MH 15 DK 7235.
बांध.
माऊली किती वजे आणले आज फ्लावर?
95 95.
एकाच दाखवा ना थोडं, हे मेन आहे, दाखवा ना माल. कोणती धवल आहे का कोणती?
ढवल ढवल.
एकदम भारी. हा, चला, काय भाव मिळाला? 240. आणि किती? 95 वजे ना? आपलं गाव कोणतं?
गोरवड गोरवड तालुका
तालुका? तालुका?
सिन्नर सिन्नर.
धन्यवाद दादा. ओके.
तिकडे करून आलाच का?
काय म्हणतो भाऊ? मजेत.